शहरामध्ये युनिपोल हा जो विषय आहे तो आता नागरिकांच्या जीवावरती बेतलेला आहे. आपण मागेच काही दिवसापूर्वी एक दुःखद घटना झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये एक युवकाला त्या ठिकाणी प्राण गमवावा लागला या युनिपोलच्या त्या कटड्याला त्याची धडक झाल्यामुळं, त्याचे जे बोल्ट्स आहेत ते उघडे ठेवले असल्यामुळं. तर आम्ही आज महानगरपालिकेला एक विनंती केली की नागरिकांच्या जीवितापेक्षा महानगरपालिकेला त्यांचं उत्पन्न महत्त्वाचं आहे का? एवढ्या युनिपोल्सची खरंच गरज आहे का? मुळात हे युनिपोल्स याचं कुठलंही स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही. ज्याची परवानगी दिली आहे त्या परवानगीपेक्षा जास्तीच्या साईजमध्ये त्या संबंधितांनी त्या ठिकाणी ते बोर्ड्स उभे केलेले आहेत. महानगरपालिका ही नागरिकांच्या हितासाठी आहे त्या कुठल्या तरी एका व्यक्तीचं हित व्हावं, त्याचा आर्थिक फायदा व्हावा यासाठी काम करत आहे, हा आमचा त्या महानगरपालिका प्रशासनावरती आरोप आहे. त्यामुळं आम्ही आज निवेदनाद्वारे याच्यावरती या युनिपोलबद्दल तात्काळ कारवाई करावी, नाहीतर अन्यथा आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करू असा आज आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे.